नमस्कार. काल भारतीय हरितक्रांतीचे जनक प्रोफेसर डॉक्टर स्वामिनाथन यांना भारतरत्न प्रदान करण्यात आली. अकरा वर्षापूर्वी एका मोठ्या कार्यक्रमात त्यांना प्रमुख अतिथी म्हणून मी बोलवलं होतं. त्यावेळेला मी प्रोफेसर स्वामिनाथन यांना भारत हरितक्रांतीचे जनक असूनही भारतरत्न देण्याची गरज प्रतिपादन केली होती.
He is the only one person today alive who has been awarded Padma Shri, Padma Bhushan and Padma Vibhushan also. And maybe with the grace of all and because of whom this green revolution happened, भारतीय हरित क्रांतीचे जनक आणि पितामह, कदाचित शक्यता आहे, he will be considered for Bharat Ratna. मित्रांनो, professor Swaminathan, doctor Howdy, doctor Wolf यांचं आगमन झालेलं आहे. आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू.
आपण सगळे ज्या क्षणांची चातक डोळ्यांनी आतुरतेनं वाट पाहत होतो, तो क्षण आपण सगळे आत्ता अनुभवतोय. भीष्म पितामह असा ज्यांचा उल्लेख करता येईल असा हा माणूस या व्यासपीठाकडं मार्गक्रमण करतोय. आपण उभं राहून टाळ्यांच्या गजरात या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचं स्वागत करूया, टाळ्यांचा कडकडाट करूया. स्वामिनाथन महान.
प्रोफेसर स्वामिनाथन यांना मिळालेल्या भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारामुळे शेतीक्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच जणांना अत्यंत आनंद झाला असेल. मला प्रोफेसर स्वामिनाथन यांच्यासोबत खूप जवळून काम करण्याची संधी मिळाली, हे तर माझं भाग्यच. जगावरचं परावलंबित्व संपवून भारताला अन्नधान्य उत्पादनात समृद्ध करण्यात आणि जगातील सर्वात मोठी कृषी अर्थव्यवस्था म्हणून भारताच्या नावारूपाला येण्यात अर्थात डॉक्टर स्वामिनाथन यांचा सर्वात मोठं योगदान राहिलं आहे. आणि आता नुसते भारतीय हरितक्रांतीचे जनक असं म्हणून न संबोधता आपण त्यांना भारतरत्न प्रोफेसर डॉक्टर स्वामिनाथन असं म्हणणार. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे डॉक्टर स्वामिनाथन यांनी बदलत्या पर्यावरणाचा विचार करून कायमच शाश्वत शेतीचेही जोरदार समर्थन केले. शेतकऱ्यांनी नैसर्गिक साधनसंपत्तीचं जतन करणं, हानिकारक रासायनिक खतांचा किंवा रासायनिक कीटकनाशकांचा वापर कमी करून पर्यावरणाचं रक्षण करताना शेती कशी करावी यावर त्यांनी भर दिला. हा दृष्टिकोन केवळ शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांचे जीवन सुधारण्यास मदत करत नाही, तर भविष्यातील पिढ्यांना सुपीक जमीन आणि शुद्ध हवा तसंच पोषक अन्नधान्य पुरवण्यास मदत करतो. आणि म्हणून मीच प्रोफेसर स्वामिनाथनशी बोलताना नेहमी असं म्हणायचो की प्रोफेसर, खरोखर विसाव्या शतकातील जगातील सर्वात महत्त्वाच्या कृषीशास्त्रज्ञांमध्ये तुमचं नाव घेतलं जातं, याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. त्यांचं संशोधन शेतकऱ्यांच्या नव्या पिढ्यांना कायम प्रेरणा देत राहील आणि आता प्रत्येकाला पोषक आणि परवडणारं अन्नधान्य उपलब्ध करून देणारा हा खरा लोकनायक भारतरत्न ठरला, याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आणि आनंद आहे. पुनश्च प्रोफेसर स्वामिनाथन यांना आदरांजली सर्व शेतीक्षेत्रात काम करणाऱ्या परिवारांतर्फे. धन्यवाद. आपला नम्र आशिष वेले.